सातवजी असेल, कदमताई असेल, जाधवजी असेल, आमचे राऊतजी, महेशजी बडे आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव. खरं तर आज संकट चतुर्थी, अनंत चतुर्थी इथं आहे आणि समोर गणपतीचं मंदिर आहे. नेमकं ह्या सगळ्या याच्यामध्ये आमचं संकट जाणार की नाही जाणार, मला असं वाटतं का एकंदरीत शेतकरी जोपर्यंत जातीपाती धर्मातून बाहेर निघत नाही, पक्षाच्या गुलामीतून बाहेर निघत नाही, तोपर्यंत शेतकरी, कष्टकरी, कामकरी, आमचा कामगार असेल, शेतकरी असेल, तो या विवंचनेतून बाहेर जाणार नाही. मंदिरात पूजा पाठ सगळं होईल, पण तुम्ही एकत्र आल्याशिवाय देवही पावणार नाही. अशी सगळी अवस्था मी राहुलला विचारत होतोय का आजूबाजूला सगळी शेती शेतकऱ्याची होती, तिथे कंपन्या उभ्या झाल्या, कमी भावात शेती घेतली आणि आता कमी भावात कामगार सुद्धा वापरल्या जातं. म्हणजे शेती कमी भावात घेतली आणि कामगार सुद्धा कमी भावात घेतलं जातं, लावलं जातं. याचंच कारण आहे, हे विषमतेचं प्रतीक आहे. कारण आम्ही जातीपातीत भांडतोय आणि म्हणूनच आम्ही पाहतोय कंपनीवाले आमच्या उरावर बसतात. त्याचं कारण आम्ही शोधलं पाहिजे आणि याच्यावरच हातोडा मारायसाठी 28 तारखेला आपण नागपूर घेरणार आहोत. मुख्यमंत्र्याचं गाव चारही बाजूला घेरल्याशिवाय आणि जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत बच्चू कडू एक पाऊल सुद्धा मागं पुढे हटणार नाही, हे सांगायला मुद्दा म्हणून तुम्हाला आलो आहे मित्र हो. आम्ही पाहतोय लढाई फार कठीण आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जातीपाती धर्माच्या राजकारणामध्ये शेतकऱ्याचं आंदोलन हे टिकवणं आणि ते करणं फार कठीण आहे. कारण जातीच्या आणि धर्माच्या राजकारणात लोक गर्दी करू शकतात, पण शेतकरी म्हणून आम्ही एकत्र होऊ शकत नाही. हे आताची शोकांतिका नाही तर शरद जोशी पासून आपण पाहतोय. आणि तरी सुद्धा आपण सर्वजण हिंमत करून ही लढाई लढायची आहे. कांद्याचे भाव 2300 रुपये होतं ऑगस्ट मध्ये आणि आता 800 विकावं लागतं. नाफेड 1500चे भाव जाहीर करतं, म्हणजे कांदा 4000वर कधी जाईल हे स्वप्नच राहील की काय अशी अवस्था आहे. त्याचं कारण सुद्धा आमची एकोपा नसल्यामुळं ते सुद्धा आम्हाला भोगावं लागतं. एका इकडे प्रचंड पैसा आहे, सरकारजवळ पैसा नाही अशातली गोष्ट नाही आहे, पण तो काही पैसा कुठं वाटायचा हे सरकारनं पहिलेच ठरवलेलं आहे. तो शेतकऱ्याच्या बाजूनं कधी झुकणार नाही. आम्ही पाहतोय का आता सगळं मराठवाडा वाहून गेला आणि 31,000चं पॅकेज मुख्यमंत्र्यांना जाहीर केलं. त्या 31,000 मध्ये 10,000 कोटी रुपये हे फक्त रस्त्यासाठी आहे.
म्हणजे नुकसान झालं शेतकऱ्याचं आणि पॅकेज दिलं मात्र सडकीवर, तेही ठेकेदारातून कमिशन खाण्यासाठी. 5 ते 7 हजार कोटी रुपये विम्यातून म्हणजे कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहे, त्याची बेरीज मुख्यमंत्र्यांना 31,000 कोटीच्या पॅकेजमध्ये टाकली. म्हणजे केवढी बदमाशकी आहे, कशी बनवा बनवी आहे ते पहा. एमआरजीएस मधला जे काही तरतुदी केल्या त्या आम्ही पहिल्या 10 वर्षापासून त्या सगळ्या तरतुदी आहेत, वेगळं काहीच केलं नाही, फक्त तोंडातून आता सांगितलं. GR जुनेच आहे पण सांगितलं मात्र आता अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये आज आपण जर पाहिलं तर मिळून मिळून एका एकरा माग 4 ते 5 हजार रुपये भेटणार. यांच्यापेक्षा कमी ताकदीचं सरकार जे पंजाबचं आहे, 2.5 लाख कोटीचं बजेट आणि 50,000 रुपये पर हेक्टरी दिलं. आमचं 7.5 लाख कोटीचं बजेट आम्हाला मात्र 10,000च्या आत भेटलं. याच्यावरून सरकारची मानसिकता हे आपण लक्षात घेतली पाहिजे. तेलंगणा कुठलंही नुकसान न होता प्रत्येक पिकामाग एका एकराला 5,000 रुपयाचं अनुदान देतं. ऊन, वारा, पाऊस काही कुठलाही कारण नसताना सुद्धा जर तेलंगणाचं सरकार 3.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला एकरा माग 5,000ची जर तरतूद करत असेल तर एका हेक्टर माग 5 आणि 5 10 15,000 रुपये देतं. आणि आमचं सरकार आम्ही सांगतोय का शेत वाहून गेल्यानंतर सुद्धा आम्ही 5,000च्या वरती देत नाही. याच्यावरून मुख्यमंत्र्याची मानसिकता ग्रामीण भागाला सुखी करण्याची नाही आहे. शहरं फुगले पाहिजे आणि गावातला माणूस गरीब झाला पाहिजे. गावातला माणूस गरीब झाला मग कंपनीला मोफत कामगार भेटल, कमी भावाचा कामगार भेटल, श्रीमंत माणसाच्या घरची भांडी घासायची व्यवस्था होईल, जोडप्यासहित शहरात येणारी व्यवस्था वाढलेली आहे. आज जर तुम्ही पाहिलं का या कंपनीत कुठले माणसं आहे तर ते सगळे गाव खेड्यातले आहे. जिथं दुष्काळ असेल, ज्या भागात अनुशेष आहे त्या सगळ्या भागातले कामगार आम्ही पाहतोय. कंपनी जात जे कोणी असेल ते सगळी शेतकऱ्याची मुलं आहे. त्याला 5 एकर आम्ही पाहतोय, 5 एकर पेरून वाहून जेवढे पैसे भेटत नाही तेवढे कंपनीचे आम्ही पाहतो त्याला तिथं समाधान आहे, पण शेती त्याला समाधान करू शकत नाही. हे आमच्या तरुणाला कळलं. मित्र, शेतीमध्ये कुठलाही दोष नाही, ती काळी माय गुणाकारानं आम्हाला पीक देतं. एका दाण्याचे 100 दाणे करणारा शेतकरी घाट्यातच राहू शकत नाही. शेतकऱ्याची मेहनतही कमी नाही. जे काही बेकार असतात ते दिल्ली आणि मुंबईची कलम बेकार आहे, ते आमच्यासाठी जेथपर्यंत चालणार नाही तोपर्यंत आमचं भलं होणार नाही. आणि ही लढाई बच्चू कडू म्हणून मी सांगतो आपल्या सर्वांना, अजूनही समोर जावं लागतं आणि म्हणून थोडंसं कमी याच्यात आपल्याला सगळ्यांना सांगतोय का मित्र, ही लढाई जी आहे, ज्या पद्धतीने आम्ही दिव्यांग बांधवाची लढाई लढलो, आमच्या अनाथ बांधवाची लढाई लढलो, त्याच ताकदीनं आम्ही सांगतोय जे साखर कारखानेवाले असू दे, माझ्या सोलापूरमधल्या एका मी ज्या तालुक्यामध्ये गेलो होतो ते नाव आठवत नाही, पण त्या तालुक्यातल्या गुड कारखाना होता आणि त्याचे पैसे गेल्या 4 महिन्यापासून देत नव्हते. कापूस नियंत्रण कायदा जो 1996चा आहे, तो सरळ काय म्हणतो लक्षात घ्या, का एखादा कारखानदार जर 15 दिवसाच्या आत पैसे देत नसल तर 15 दिवसानंतर 15 टक्क्याचा व्याज लागलं पाहिजे आणि 15 टक्क्याचा व्याजासहित त्यांना जर अधिक जास्त दिवस लागले तर त्याच्यावर फौजदारी 420 दाखल झाली पाहिजे, असा 1996चा कायदा आहे. पण एकाही कारखान्यावर ही गुन्हा दाखल होत नाही, कारण सगळे कारखाने नेत्यांचे आहे आणि ते आम्हाला लुटाले बसलेले आहे. काटा किती मारल्या जातं, FRP कशा पद्धतीनं आम्हाला पाहतोय, आम्हाला कशी चाप देतं ते काही वेगळं सांगायची गरज नाही. मुख्यमंत्री म्हणत होते त्या दिवशी का तुम्ही जर कारखानदारांना आम्हाला पैसे दिले नाही तर जे काटा मारणारे कारखाने आहे त्याला आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. मला मुख्यमंत्र्याची कदर वाटतं, तुम्ही साखर कारखान्यातले काटे मारता ते जरूर पहा, पण तुम्ही बजेटमध्ये आमच्या शेतकऱ्यासाठी किती काटा मारता ते पहिले पाहिलं पाहिजे, नाहीतर आम्ही सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा या निमित्तानं मुख्यमंत्र्याला सांगायचं आहे. मित्र, अधिक 2-3 ठिकाणी जायचं आहे. आपल्या सर्वांचं, राहुलला आणि आमच्या महाराज गेला सगळ्या कार्यकर्त्यांना, आमचा स्वामी आहे, या सगळ्यांना, तालुका प्रमुख आपला सुरेश जाधव, या सगळ्यांना विनंती करतो का इतकं काम करा, प्रचंड कामाची गरज आहे. सध्या राजकारणापेक्षा काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. आपण अजूनही पाहतोय का आमचे राजकारणी लोक आणि राजकारणी कार्यकर्ते निवडणुकीशिवाय दिसतच नाही, पण माझा प्रहारचा कार्यकर्ता निवडणुकीत नाही दिसला तरी बेहत्तर, पण सामान्य माणसाच्या सेवेसाठी अहोरात्र काम केलं पाहिजे, एवढ्या ताकदीनं उभं राहणं त्याची गरज आहे. आणि म्हणून राहुल आणि आपल्या सगळ्याकडून अपेक्षा करतो, इथून 2 वर्षानंतर येऊ, पण हे मैदान भरल्याशिवाय राहणार नाही, अशी खऱ्या अर्थानं तुम्ही शपथ घेतली पाहिजे. त्याचं थोडं गणित चुकलं, आम्ही पाहतोय हे जर सभागृहात घेतलं असतं तर कदाचित हे गर्दी भरून दिसली असती, पण ते सभागृहात न घेता त्यानं ते मैदानावर घेतलं. पहिल्यांदा हा त्याचा कार्यक्रम, पहिल्यांदा तो एवढा मोठा कार्यक्रम घेत आहे आणि मला अपेक्षा नव्हत्या का तो एवढी गर्दी जमा करेल म्हणून, पण त्याला खरं तर त्याच्या टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे का त्यानं.